हाय हॅलो नमस्कार. दिवसाला छान सुरुवात झाली आहे मस्तपैकी. आज मला ना झाडांना पाणी द्यायचं जरा, कारण आहे ना खूप कडक ऊन पडतंय. ऊन पडल्यामुळे ना झाडांना आता दिवसाआड पाणी द्यावं लागतंय. झाडून फरची सगळं काही झालं. म्हणजे नेल आर्टमुळं काम करता येतं की नाही येत हा माझाच प्रश्न होता स्वतःलाच, की मला सगळं जमल का नाही, कारण घरात करायला कुणी नाही आहे. त्याच्यामुळे सगळं काही मला करणं भाग आहे. फरची, धुणं, भांडे, स्वयंपाक, तृषाचं आवरणं, घरं आवरणं सगळंच आहे. पण ह्या नेल आर्टमुळे ना मला सगळं काही जमतंय करायला. माझ्या मनात असं टेन्शन आलं होतं, म्हटलं काय होईल काय नाही. पण आता मी भाकरी पण केलेल्या आहेत, सगळा स्वयंपाकही आपला रेडी आहे, भांडेही घासून टाकलेले आहेत. आता राहिलेत ते फक्त कपडे. आता कपडे धुवायच्या टायमिंगला बघू कपडे धुवायला जमतंय की नाही जमत. पण भाकरी बाकीचं सगळं कामं मला अगदी व्यवस्थित छान जमलेले आहेत, काहीच अडचण मला झाली नाही आहे नेल्समुळे. थोडंसं असं वेगळं वाटतं, जडजड वाटतं, पण असं कामं करायला काही प्रॉब्लेम झालेला नाही आहे. तर छान दिवसाला सुरुवात झालेली आहे, कामांना सुरुवात झालेली आहे. आता बघू पुढे दिवस आपला कसा जातोय. फरची कशी तुटल, फरची नाही तुटत. काय झालंय टीव्हीला चालू का होईना. मिलन चला जेवायला. आज हरभऱ्याची भाजी बनवली मी, त्यात बटाटा टाकायलाच विसरले. हरभरा शिजवून घेतला आणि तशीच भाजी बनवली. भाकरी, कांदा, भात. मला दे, मी खाते. बर नाही खाते, जा. हो गॅलरीतून बघ म्हणली, खाली आवाज देते म्हणली मी तुला. अजून आली ना खाली आवाज. बाय बाय. दिसते का मी? जा जा सावलीने जा. बाय. जा तिकडे सावली सावलीने. जा ना आता. कपडे फोल्ड करायचे बाकी आहेत, तसेच बेडवरती ठेवले, धुवायला टाकले बाकीचे कपडे. किचन आवरलेले. तेवढ्यात गुड्डी दीदींचा फोन आला की ये बोलल्या इकडे घरी, पार्लरला जायचंय, तर चल बोलला जाऊन येऊ. तर आता तिकडेच जायला निघाली, तिथनं आम्ही दोघी जाणार आहोत पार्लरला. घरातली कामं लवकर आवरली ना, तृषा आणि मिलन गेल्यावरती मग काय टेन्शन राहत नाही. बाकी गहू टाकायचे आहे बघा, गहू कालपासून आपले इथेच पडलेले आहेत. आता कुठे दीदींनाच विचारते गिरणी कुठे आहे का दुसरी, कारण ही गिरणी जी आहे ना ती बंदच आहे. तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. काल दाखवलं मी कालच्या व्हिडिओत, ते ब्राऊन कलरचं जे शटर आहे ना तिथे आहे ती गिरणी, आणि ती बंदच आहे कालपासून, चालूच होत नाही. आता बघू त्यांना विचारते कुठे आहे काय गिरणी, आणि मग हे गहू टाकल, गव्हाचं पीठ नाही आहे. चला आता जाऊ आपण.
ज्वेलरी घेतली तर त्यांची घेणार नाही.
ज्वेलरी आम्ही नाही घेणार, फक्त विचारले तिने.
हम्म, हम्म, हम्म.
सांगते मग थोड्या वेळाने फोन करून तुम्हाला.
हम्म?
सांगते फोन करून.
बर बर.
हा.
चालेल चालेल.
सरसवाडीची किती किती?
ती 1000 रुपयात करते, लावण्यावाली 700 रुपयात करते.
लावण्यवाली?
रमीलाचा
ती तर गावात येते लावण्यवाली, काय ती कशी करते काय माहिती.
ती साडी साडी ज्वेलरी तिच्या पुढे बसू. चल, तृषाला आत्ता स्कूलमधनं घेऊन आले मी. नको, मागेच चल, फॅन चालू आहे. तृषाचा स्कूल सुटाचा टाइम झाला होता. मी गावात गेले, थोडीशी किरकोळ कामं होती ती केली. इतकं भयानक ऊन आहे ना, खूप बेकार ऊन आहे.
कुठे जाणार आहे आज? मम्मी भेंडी करणार आणि आत्तू कुठे जाणार आहे?
कोणत्या आत्तूकडे जाणार आहे?
मोनाटू.
तर आज मेहंदीचा कार्यक्रम आहे सायलीचा घरी. लग्नाची मेहंदी नाही तर साखरपुड्याची मेहंदी. मग ते अचानक तिचा कॉल आला वैष्णवीचा की संध्याकाळी या म्हणून 5 वाजता. मग सगळी धावपळ झाली, सगळी तयारी वगैरे केली. सोनू आत्तू, <laughs> तिचं नाव वैष्णवी आहे. <laughs> मग अचानक सगळी तयारी केली आणि आता आवरून मग इव्हिनिंगला निघायचं संध्याकाळी.
नाव सुमी आहे.
सोनू आत्तू.
सोनाटू आहे का खोटं? खोटं.
खोटं नाव हो.
आणि साठी कोण आहे?
सायली, मोनू आत्तू, मोनू आत्तूचं सायली.
खोटं ना?
हो, खोटं. तिला सोनू आणि मोनूच माहिती आहे फक्त. तर आता मी माझ्यासाठी चहा बनवला. मग मला आता गुड्डी दीदींकडे जायचंय, ड्रेसला बाही बसवायची, फिटिंग करायची, खूप तयारी बाकी आहे. तृषाचा एक ड्रेस आहे, तो चेंज करायचा आहे. तिला तो काही ड्रेस झाला नाही, तो बदली करून आणायचा आहे. आणि मेहंदीवाली एक आहे, ती येणार होती मेहंदी काढण्यासाठी. कोलॅबरेशन होतं ॲक्च्युली आपल्याला मेहंदीचं. तर आता ओकेजन पण आहे, मला पण कोलॅबरेशन अशा मस्तपैकी मोक्यावरती आलेत ना नेल्सचे सुद्धा. <laughs> आता आपल्या घरात कार्यक्रम आहे तेव्हाच मग ते कोलॅबरेशन होतं, आता मेहंदीचं पण कोलॅबरेशन आहे. तर तिला बोललं ये उद्या ये बोलत होती, उद्या येऊ का बोलत होती, आत्ता बोलती 1 तासाने येते. मला जर टाईम ॲडजस्ट झाला तर मग तिला आता मेसेज करून सांगणार आहे की आत्ता ये. आणि मग काही जास्त मेहंदी नाही काढायची, आपली साधी सिंपल करायचे. आणि नाहीतर मग तिला उद्या बोलवेल, उद्या मेहंदी काढून घेईन. मला तरी वाटते आता खूप गडबड होणार आहे, कारण आता वेळच नाही राहिलेला. मेहंदी कधी काढणार, रेडी कधी होणार, आवरणार कधी, जाणार कधी. मग तिला सांगतेच की उद्या ये म्हणून. ती कोलॅबरेशन पण आहे आणि फार सुंदर मेहंदी काढते ती. पेज छोटं आहे तिचं पण ठीक आहे, कला तिच्या अंगात खूप मोठी आहे. ते पुढे उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल तुम्हाला. चहा घेते आणि गुड्डी दिदींकडे जाते. पार्लरचे आमचे कामं सगळे झाले, त्यांचं पण झालं गुड्डी दिदींचं, माझं पण झालं, पण साडी कोणती घालायची हेच अजून डिसाईड नाही, काहीच फिक्स नाही आहे. त्यांचं पण आणि माझं पण खूप वेळा आम्ही यावरती चर्चा करत होतो, कशी घालायची, काय घालायची.
ए बाबू, तृषा आणि मी छान रेडी झाली आता. मी असा one piece type dress yellow कलरचा, त्याच्यावरती ओढणी, छान वेणी घातली आहे, इयरिंग्स कॉन्ट्रास्ट घातलेत आणि असं काहीसं आवरलेलं आहे वेणी घालून. ते फ्लेक्स आहेत ते पुढे येतातच ऑटोमॅटिक. तृषा इकडे ये ना. तृषाला आज फर्स्ट टाइम मी ओढणीचा ड्रेस घातलाय, म्हणजे फर्स्ट टाइम तिने असं ट्रेडिशनल म्हणजे एकदमच असं नाही का ओढणी वगैरे तसं लुक केलेलं आहे. तुम्हाला दाखवते तिचा पण लुक. तर असं काहीसा तृषाचा लुक आहे. गोल पीस मागे सर का अजून असं ओढणीचा ड्रेस घातलाय तिला. तिची पण वेणी खूप सुंदर आली. तिच्या वेणीला अशी सागर वेणी घालून आहे ना, असे ते आपल्याकडे मोती होते चिटकवायचे, ते चिटकवलेत पुढे बघ. आणि मस्तपैकी असा ड्रेस कम्फर्टेबल तिला घातलेला आहे. आता बघू तिकडे गेल्यावरती पुढचं काय आहे, कसं आहे. ओके नाही <laughs>
आणि आम्ही भेंडी पण काढणार आहे.
मेहंदी काढणार आहे मेहंदी.
मला नाही काढायची कारण की मी लगेच पुसते.
<laughs> तर फायनली आपण कारेगावला आलो आणि इथे सायलीची मेहंदी चालू होती. सायली म्हणजे आता माझी नणंद आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी हे घर वगैरे ते सगळं तुम्ही वैष्णवीच्या लग्नाच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं आहे. तर वैष्णवीचं लग्न होऊन गेलं, आता सायलीचा साखरपुडा आहे. साखरपुड्याची आज तिची मेहंदी चालू होती. तर आम्ही सगळेजण आहेत ना, हिचे भाऊ भावंड, आई वडील म्हणजेच माझे सासू सासरे झाले ते आम्ही लहानपणापासून म्हणजे सोबत आहे. त्याच्यामुळे मी हिला आरे तुरेच बोलते, एक फ्रेंडसारखं बॉन्डिंग आहे सगळ्यांनाच. तर खूप छान वाटते इथे येऊन. तिच्या आता मेहंदी चालू होती. नसेल अजून.
नाही, टिकटॉक नाही. ती कधी येते काय माहिती.
तिचा अजून हात बाकी आहेत ना ग. फोन 500-600 हात पाय आणि बाकीच्यांचे
बाकीच्यांची पण नाही काय फक्त ऋतूची. अगं यांना विचारलेलं टायमाला कोण, हा कोण कुणीच काही नाही.
काढायची का ना? म्हणजे मला ती आई आहे ना, ती उद्या येणार आहे, बोलली काढून देते. करड्याची आणि छान आहे, तिथं चेक केलं मेहंदी असं छान काढलं तिने, पण एवढी नाही बरोबर गच्च काढायची आपली, फक्त एवढे पंजे.
जाऊ दे. तृषाला पण काढून घे,
हा तृषाला घेणार का?
नाही मला बसायला लागलं.
कोण दिसतंय तर? काना दिसतो, काना दिसतो काय ग?
एका येतं कसं निवांत कमी.
हा निवांत, टेन्शन नाही, आला लगेच खायला चालू केलं.
हा, याला घालायला लागते तर.
कोण खाते उंदीर? उंदीर कसे खातो पोमोग्रॅनेट? पद्मा कोण?
मला मानव पण मशी आहे.
रात्री आली ना तू?
तृषा खा फास्ट. तुला खा ना, काय खायचंय? थंडगार आहे, पेरू खा. पेरू खाल्ला असेल हिने.
पण आता दुसऱ्याकडे कळणार पण नाहीत ना.
त्याशिवाय जमणारच नाही. नाही ना.
आणि पर्स पण सापडली पाहिजे परत जे न्यायला जाईन त्यांना. नाही पोरं जातील
हा,
धर धर.
बसमध्ये.
ते आम्हालाच जावं लागेल, नाही का नाही? दुसरं कोणाचं काम नाही. गर्दीच एवढी होती.
तृषा बघून ठेव सगळं, बघून ठेव सगळं.
इकडून हा फ्रंट घे.
येस
आम्ही इकडून लाईट दे, मी साईडने घेणार आहे. अशी चाल इकडून.
ये तुझ्या आत्याच तुला लग्नाला इथं जवळ.
बाबू इकडे या साईडला. हा जवळ.
इकडून इकडून इकडं.
आज तू गावातच.
तिकडून.
दीदी, तुम्ही इथून येता, इकडे येता.
हा हा तृषा इकडे.
लाईट आहे ना फ्रंटने द्या, मी साईड अँगल
Thank you उचलू का घागरा?
उचल बरं थोडं. 1 2, तसंच आवाज फक्त मागे स्लाईड करायची की पुढे पुढे घे.
वाव,
उचल उचल, टाच उचल. रेडी? 3.
असं करू का परत?
हा, मागे ओढायचं फक्त. लय स्लो हे बघ.
मागं ओढू का?
हा, मागे ओढ. रेडी? एक सेकंड.
उचलूनच नाही मागं ओढू ना?
नाही नाही, स्लाइड कर. 3.
असं आणि असं का असं?
टाच, हा.
असंच घे ना, असं मागे. आपण बसायचं का?
Ready? 3, 2, 1, go. काहीतरी म्हण आहे, आता मला आठवण वेळेवरती मी म्हणून दाखवले असते. पुढे घे अजून एकदा.
दादा, उद्या उद्या सकाळी फोन करते स्पेशल.
आता नको म्हण.
Okay, ready? 3, 2, 1, go. Slide.
माझ्या तृषाने करून दाखवलं असतं का तुला?
एक सेकंड,
मला सगळं बघून घे.
परत एकदा.
मागून पुढे येतं नाही.
रिवर्स केला तसंच होणार.
बघतीये.
दीदी, मेहंदीकडे बघू दे.
मेहंदीकडे बघ.
ओके, ऐक ना दी, तिला सांग की थोडीशी मेहंदी अशी बघतीये, थोडं टच करते आणि मग तुझ्याकडे बघून हसते असं.
हे बघ, अशा मेहंदीला हात लावायचा, इथे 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 हात लाव इथं. हा, आणि मग आत्याकडे बघायचं, स्माईल द्यायची.
एक सेकंड थांबा, थांब थांब थांब.
होल्ड कर तृषा, थांब.
ठीक आहे, रेडी? बघ माझ्याकडे, तुझ्याकडे बघून स्माईल करायला.
बघ माझ्याकडे हात लाव.
पोरं नाही थांबणार.
नंतर काढ.
ठीक आहे, यांना थोडस तुझ्या जवळ घे ना आणि अशी मेहंदी दाखव.
आरो आरो ए आरू, आरू पुढे सरक ना, जवळ चिटक.
ना. तू इथं उभं राहा.
तृषा तृषा, हा पुढे ये.
नो.
बघ, मेहंदी बघायला लाव त्यांना थोडीशी.
चल, ए, सगळ्यांनी माझी मेहंदी पहा, चला. कशी आहे मेहंदी?
बोला थोडस, गप्पा मारा. दोन्ही वहिनींकडे बघ, स्माईल कर, हस थोडीशी. बोला थोडस, स्माईल करा. असं जोरात कर करून, जोरात असा.
पोरं आगायचे
बाकीचे सगळे बस.
रात्रभर थांबल इथं. ते रात्रभर खेळायला असं. आले आले ते. ओ गुड्डी दीदी आले बघा ते पण. हा आले, बरं झालं टायमिंग वर आले. इथलचा सगळा काही कार्यक्रम आवरून आता आपण घरी जायला निघालोय. छान झालं, सिम्पल सोबर, कारण साखरपुड्याची मेहंदी आहे, लग्नाची मेहंदी नाही आहे, त्याच्यामुळे डान्स सॉन्ग ह्या अशा काही गोष्टी नव्हत्या. छानपैकी फोटोशूट झालं, व्हिडिओ शूट झालं. त्यानंतर आता आपण निघालेलो आहे शिरूरला जाण्यासाठी.
श्री स्वामी.
तुझ्याकडे नाही गेलो, आता शिरूरला आलो. सगळा कार्यक्रम व्यवस्थित झाला, जेवढं शूट करायला मला जमलं तेवढं केलं. आता दूध घेतोय आपल्या ठरलेल्या डेअरीतून, मिलन गेलेत. आणि आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात छान. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा. खूप सारे प्रेम द्या. <laughs>